टीव्ही अँड डिजिटल मीडियाच्या जर्नलिस्ट असोसिएशनच्या जिल्हा अध्यक्षपदी फहीम देशमुख, सचिवपदी प्रफुल्ल खंडारे तर कार्याध्यक्ष म्हणून संदीप वानखडे यांची निवड. T V and digital media journalist association jumbo कार्यकारिणी जाहीर. बुलढाणा जिल्ह्यातील प्रतिष्ठित T V and digital media journalist असोसिएशनची बुलढाणा जिल्हा कार्यकारिणीची रविवारी अविरोध निवड करण्यात आली आहे. युनियन न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी फहीम देशमुख यांच्या जिल्हाध्यक्ष पदाची धुरा तर सचिवपदाची जबाबदारी जय महाराष्ट्र न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे तर कार्याध्यक्षपदी पुढारी चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी संदीप वानखडे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल पहुरकर यांच्या अध्यक्षतेत ही जम्बो कार्यकारिणी निवडण्यात आली आहे. खामगाव येथील विश्राम भवनात पार पडलेल्या या द्विवार्षिक बैठकीच्या प्रमुख उपस्थितीत न्यूज एटीन लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी राहुल खंडारे, वरिष्ठ पत्रकार फारुख सर, ओ टी पी न्यूजचे श्रीधर ढगे, लोकशाही मराठीचे संदीप शुक्ला, ए बी पी माझाचे डॉक्टर महाजन लाभले यांची उपस्थिती होती. बैठकीमध्ये सर्वप्रथम स्वर्गीय पत्रकार गजानन कुलकर्णी आणि नागोराव आनोकर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर उपस्थित नागरिकांनी आपले विचार मांडले. यावेळी बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदाची धुरा युनियन न्यूजचे बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी फहीम देशमुख यांच्या नावावर चर्चा होऊन अविरोधपणे त्यांची निवड करण्यात आली. याबाबतची घोषणा असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल पहुरकर यांनी केली. त्यानंतर उर्वरित कार्यकारिणीच्या विविध पदावर नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. बैठकीचे प्रास्ताविक श्रीधर ढगे, सूत्रसंचालन प्रफुल्ल खंडारे तर आभार प्रदर्शन अमोल गावंडे यांनी मानले.
जर्नलिस्ट असोसिएशनचं आज सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेमध्ये आज अ, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राहुलभाऊ पहुरकर यांच्या मार्गदर्शनात ही सभा पार पडली. सर्व ज्येष्ठ सदस्य, नवीन पदाधिकारी सर्व या सभेला हजर होते आणि यामध्ये माझ्यावर अ, जिल्हाध्यक्ष म्हणून, घाटाखालील जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली. ही जबाबदारी सर्वांच्या सहकार्याने, साथीने यशस्वीपणे पार पडेल याची मी सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो.
काय आव्हाने असतील सर?
डिजिटल मीडिया आणि टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशन समोर आपण बघत असाल की पत्रकारांसमोर खूप मोठी मोठी आव्हाने आहेत. त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहेत, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार आहेत. या सर्व प्रश्नांना त्यांना समर्थ साथ देण्यासाठी ही संघटना आहे आणि नक्कीच सर्व संघटना, सर्व पदाधिकारी या पत्रकारांच्या पाठीशी राहून त्यांना यथोचित न्याय मिळवून देईल अशी मी यावेळी ग्वाही देतो.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.